आम्ही आपल्या माध्यमाने हे निवेदन याच्यासाठी देतो आहे की माननीय उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने 9 ऑक्टोबर 2024 रोजी स्पष्टपणे आदेश दिलेले आहे की प्रशासनाने
न्याय आणि नैतिकतेच्या आवाजाला आज संपूर्ण अमळनेर एकत्र आले आहे. शहरातील सर्वधर्मीय आणि सर्वपक्षीय नागरिकांनी माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी व्हावी, तसेच वेश्याव्यवसाय त्वरित बंद व्हावा, यासाठी मूक मोर्चा आयोजित करण्यात आले.
शिक्षकांना अवमान याचिका का दाखल करण्यात येऊन प्रशासनाच्या विरोधात म्हणून नोटीस दिली. ती कदाचित नोटीसची प्रत आम्ही तुम्हालाही दिली, ती मिळालेली आहे. आज आम्ही मूक मोर्चाच्या माध्यमाने, आपल्या माध्यमाने प्रशासनाला सांगतो आहे की जर 10 दिवसाच्या आत आमच्या अवमान याचिकेची जर नाही झाली कारवाई, तर आम्ही आपला विरोधात व्यक्तिशः आम्ही अवमान याचिका दाखल करू, त्याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील, हे आमचं म्हणणं आहे. आपण ती वेळ येऊ देणार नाही अशी आमची रास्त अपेक्षा आपल्याकडून आहे, कारण की हा जो व्यवसाय आहे आणि माननीय उच्च न्यायालयाने आपले अहवाल घेतलेले, मान्य अहवालाने 10 इंटेरियम ऑर्डर आणि 11वी ऑर्डरवर तुमचे सगळ्यांचे अहवाल घेऊन तो हा निर्णय दिलेला आहे की प्रशासनाने, पोलीस विभागाने वेळोवेळी आम्हाला दिलेलं आहे की हो, या ठिकाणी असं असं चालतो, CCTV असून सुद्धा त्याचा काहीच फायदा नाही, सेंटर पॉईंट असून सुद्धा पोलिसांची गस्त तिथे वारंवार जात नाही. हे सगळे घेऊन मान्य उच्च न्यायालयाने दिलं आणि हा उच्च न्यायालयाचा एका प्रकारे आपण अपमान करीत आहात, हे आमचं म्हणणं आहे. मग आमची आपल्याला रास्त विनंती आहे की कृपया हा अवैध धंदा जो आहे तो बंद करावा, ही विनंती.